नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेचा हप्ता आता आपल्याला या महिन्यामध्ये मिळणार आहे. मित्रांनो, आता नवीन सरकार स्थापन झालेलं आहे आणि सरकार स्थापन झाल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सतरावा हप्ता वाटपास मंजुरीसुद्धा दिलेली आहे आणि शेतकऱ्यांचा निर्णय असल्यामुळे पहिल्याच मिटिंगमध्ये त्यांनी घेऊन त्यावर सहीसुद्धा केलेली आहे. तर त्याचबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत की हा हप्ता नेमका किती तारखेला मिळणार आहे. तर मित्रांनो, आपलं venuganga tech या यूट्यूब चॅनलमध्ये मी रामेश्वर नवटके स्वागत करत आहे. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला Subscribe करून घ्या, कारण आपण या चॅनलवर शेतकऱ्यांविषयी माहिती, लोन योजना, पीक विमा असेल, अतिवृष्टी असेल, नुकसान भरपाई, शासनाचे नवनवीन जी आर अशी माहिती आणत असतो. तर चला मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, pm kisan yojana ही शेतकऱ्यांना एक लाभदायक योजना आहे आणि या योजनेमध्ये दोन हजार रुपये प्रति शेतकऱ्यांना मिळत असतात. आता कोणत्या शेतकऱ्यांना मिळतात? ज्यांची ई के वाय सी झालेली आहे, ज्यांची लँड सीडिंग बरोबर आहे, अशा सर्व शेतकऱ्यांना हे पैसे मिळत असतात. आणि नमो शेतकरी सन्मान योजनेचे दोन हजार म्हणजे असे बारा हजार वर्षाला मिळत असतात. तर आता pm kisan योजनेचे सर्व शेतकऱ्यांना म्हणजे ज्यांची ई के वाय सी झालेली आहे अशा शेतकऱ्यांना अठरा जून रोजी बनारस येथून भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते या दोन हजार रुपयाचं वितरण होणार आहे. आणि त्याचा लाभ नेमका आता पेरणीचा टाईम असल्यामुळे शेतकऱ्यांना या दोन हजार रुपयाचा चांगलाच फायदा होणार आहे. कारण दोन हजार रुपये जरी मिळत असले तर या दोन हजारामध्ये काही ना काहीतरी आपल्याला शेतीचे निविष्ठा अनुदान खरेदी करता येणार आहे. त्यामध्ये खत असेल, बियाणं असेल आणि ती एक लाभदायक मदत होणार आहे. तर हा हप्ता अठरा जून रोजी सर्व शेतकऱ्यांच्या म्हणजे ज्यांची ई के वाय सी झालेली आहे अशा आणि ज्यांनी ई के वाय सी केली नसेल त्या सर्व शेतकऱ्यांनी आपली ई के वाय सी करून घ्यावी. ज्यांचे लँड सीडिंगचे प्रॉब्लेम असतील त्यांनी ते प्रॉब्लेम सॉल्व्ह करून घ्यावेत. त्यानंतर काही शेतकऱ्यांच्या ना खात्यावर म्हणजे बँक खात्यावर नावामध्ये चुका झालेल्या असतील, त्यांची ई के वाय सी राहिली असेल तर त्यांनीही आपली ई के वाय सी करून ते नाव दुरुस्त करून हा pm kisan योजनेचा हप्ता आपल्यासाठी चालू करून घ्यावा, अशी ही माहिती होती. मित्रांनो, आपल्याला माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर Subscribe करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांना शेअर करा. तर चला भेटूया मित्रांनो अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.